नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
शिरोळ तालुक्यातील शेडशाळ इथं दोन कुटुंबातील वाद विकोपाला गेल्याने तलवारीसारख्या प्राणघातक हत्यारांचा वापर करून सहा जणांवर हल्ला करण्यात आला. या हल्ल्यातील जखमींवर सांगली इथल्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेने गावात तणावाचे वातावरण पसरले असून पोलिसांनी दोन्ही गटांतील 15 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. गुरुवारी दुपारी किरकोळ कारणावरून झालेला वाद रात्री 9:30 वाजता तलवार हल्ल्यात झाला. रात्री 9:30 वाजता नाईक गल्लीत दोन कुटुंबात एकमेकात जुंपली. दोन्ही कुटुंबातील आरोपींकडून एकमेकांवर तलवार हल्ला झाल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या हल्ल्यात राजेंद्र गोकुळ नाईक, महादेव गामा नाईक, कुबेर अण्णासो नाईक, सुधीर अण्णासो नाईक, अण्णासो बाळू नाईक आणि श्रीकांत अण्णासो नाईक सर्व राहणार शेडशाळ हे सहा जण जखमी झाले. दोन्ही गटांनी पोलिसात परस्पर विरोधी तक्रारी दिल्या असून राजेंद्र नाईक यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की दुपारी झालेल्या भांडणाचा जाब विचारण्यासाठी गेले असता संशयित आरोपी कुबेर अण्णासो नाईक, सुधीर अण्णासो नाईक, अण्णासो बाळू नाईक, श्रीकांती अण्णासो नाईक, श्रीराम गोपाळ नाईक, अमरसिंह गोपाळ नाईक सर्व राहणार माळभाग शेडशाळ, तालुका शिरोळ यांनी तुम्ही आम्हाला कोण विचारणार असे सांगत शिवीगाळ करून हातातील तलवारीने राजेंद्र नाईक यांच्यावर हल्ला चढवला. सोडवण्यासाठी भाचा महादेव गामा नाईक हा मध्ये आला असता त्याच्यावरही हल्ला चढवून गंभीर जखमी केल्याचे म्हटले आहे. तर कुबेर नाईक यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की सायंकाळी 4 वाजता झालेल्या भांडणाचा राग मनात धरून संशयित आरोपी राजेंद्र गोकुळ नाईक, विजय पापा नाईक, महादेव गामा नाईक, महादेव गणू नाईक, महेश महादेव नाईक, अमित तानाजी नाईक, संजय सिद्धराम नाईक, सुरेश अशोक नाईक, अजित श्रीपती नाईक सर्व राहणार गावभाग शेडशाळ फिर्यादी कुबेर नाईक यांच्या घरासमोर येऊन कुबेर नाईक यांच्यावर तलवारीने हल्ला चढवला. तर भांडणे सोडवण्यासाठी त्याचा भाऊ सुधीर नाईक व त्याचे आई वडील हे सोडवण्यासाठी मध्ये आले असता त्यांनाही लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जखमी केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे.